त्यानंतर मी मुख्य बोलणार आहे ते सेक्शन 4 कलम 4 1 ते 17. याचं कारण असं आहे की या कलम 4ची माहिती प्रत्येक कार्यालयात असली पाहिजे आणि ती बघण्यासाठी तुम्हाला केव्हाही जाण्याचा अधिकार आहे, फक्त सोमवार नाही, कुठल्याही दिवशी तुम्ही जाऊ शकता. मला कलम 4ची माहिती बघायची आहे आणि मग ती जशी त्यांच्याकडे ऑफिसमध्ये उपलब्ध पाहिजे तशीच ती त्यांच्या वेबसाईट पण उपलब्ध पाहिजे, ती तुम्ही घरी बसून बघू शकता. दुसरं, तुम्ही जर तो कलम 4 नीट वाचला त्याच्यात पुढं असं म्हटलंय की स्थानिक भाषेत माहिती पाहिजे, लोकांना समजेल अशा स्थानिक भाषेत. इथं आमच्याकडे स्टेट बँक ऑफ इंडिया पासून ते BSNL पर्यंत सगळी सरकारी कार्यालय, केंद्र सरकारची कार्यालय, जे काय थोडाफार सेक्शन 4 त्यांनी केलाय तो सगळा इंग्लिश किंवा हिंदीमध्ये. मला नाही कळत इंग्लिश हिंदी, मला माझ्या मराठीमध्ये ते कळलं पाहिजे. त्याकरता कायद्यात तरतूद आहे की ते मराठीतही झालं पाहिजे. आपण करणार नाही, कोणीतरी कायदा दाखवायला लागतो, कारण त्यांना स्वतः नुसतं सांगितलेलं समजतच नाही, त्यांना फक्त कायद्याची भाषा कळते. त्यामुळे त्यांना कायदा दाखवा, त्याच्यात स्थानिक भाषेत लिहिलंय असं सांगा, परत नम्रपणे सांगा, तुम्ही काय मराठीत केलेलं दिसत नाही, मला काय इंग्लिश कळत नाही, मला त्यामुळे तुम्ही मराठीत कधीपर्यंत करता तेवढं सांगा. 8 दिवस 15 दिवस कधी येऊ, मग आता महिन्याने येऊ का, पण मला मराठीतच पाहिजे सगळं. ही जोपर्यंत चळवळ उभी राहत नाही तोपर्यंत केंद्रीय कार्यालय ही माहिती तुम्हाला मराठीमध्ये देणार नाहीत आणि ते मिळण्याचा तुम्हाला माहिती अधिकार कायद्याने हक्क दिलेला आहे. आता जेव्हा आपण कलम 4 बघतो तेव्हा त्याच्यामधले जे 1 ते 17 आहेत त्याच्याबद्दल थोडंसं काही गोष्टी बोलणार आहे. त्यातलं सगळ्यात महत्वाचे ते procedures followed in decision making, निर्णय प्रक्रिया कशी करता त्याची माहिती दिली पाहिजे. आता त्याचं एक उदाहरण 17ची, एक दिवस स्टेट बँक ऑफ इंडियाने एक परिपत्रक जारी केलं फेब्रुवारी 2017 आणि असं सांगितलं की यापुढे आम्ही 1 एप्रिल पासून खात्यात एवढा एवढा मिनिमम बॅलन्स ज्यांचा नसेल त्यांना पेनल्टी लावायला सुरुवात करणार. मेट्रो सिटीजमध्ये 5,000, अदर सिटीजमध्ये 3,000, ग्रामीण भागामध्ये 1,000 रुपये मिनिमम बॅलन्स खात्यात पाहिजेच, नसेल तर पेनल्टी लावणार, असं सर्व जारी केलं. मे महिन्यामध्ये एक दिवस माझ्या स्टेट बँकेच्या ब्रँच मॅनेजरच्या कडनं मला एक मेसेज आला की तुमच्या खात्यात आम्ही 5,000 रुपये होल्ड केलेत. मी गेलो त्याला भेटायला, म्हणलं कशाचे पैसे होल्ड केले? हे म्हणले मिनिमम बॅलन्स. मेट्रो सिटीला 5,000 आहे ना, मुंबई दिल्ली कलकत्ता चेन्नई चारच मेट्रो सिटी, पुणे कधीपासून मेट्रो सिटी झालं? का आमच्या सिटीमध्ये मेट्रो आली म्हणून तुम्ही मला मेट्रो सिटी करून टाकलं?
ते म्हणले ते आपल्याला माहित नाही, वरनं आले म्हणले. हल्ली काही विचारा वरनं आले सांगतात. मग मी वरतीच अर्ज केला स्टेट बँकेच्या हेडक्वार्टरला. त्यांना म्हटलं स्टेट माहिती अधिकारात अर्थात तुमची मेट्रो सिटीची व्याख्या सांगा मला. मग त्यांनी मला RBIचं सर्क्युलर पाठवलं रिझर्व्ह बँकेचं. त्यात असं म्हटलं होतं की ज्या शहराची लोकसंख्या 10 लाखाच्या वर गेली ते सगळे मेट्रो सिटी झाले. आज देशामध्ये 70 मेट्रो सिटी झाल्या, त्याच्यामुळं 5000 minimum balance. Somewhere in August 2017 me state बँकेला एक माहिती अधिकारात अर्ज केला की या पहिल्या तिमाही एप्रिल ते जून या 3 महिन्यामध्ये तुम्ही किती मिनिमम बॅलन्स पेनल्टी गोळा केली देशभरात आणि किती ग्राहकांना चुना लावला याची माहिती द्या. त्यांनी मला माहिती अधिकार कायद्याचे जे रिजेक्शन कलम आहेत ते नंतर दुपारी दादू आणि सगळे तुमच्याशी बोलतील, त्या विषयावर मी आता नाही बोलणार. 81D नावाचं कलम आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असे सांगितलंय की जे ट्रेड सिक्रेट किंवा कमर्शियल कॉन्फिडन्स अशी माहिती असेल ती देता येत नाही. मला SBI म्हणलं की किती ग्राहकांना आम्ही चुना लावला हे आमचं ट्रेड सिक्रेट आहे म्हणले, ते आम्ही देऊ शकत नाही. मी पुढे हेही विचारलं होतं की तुम्ही प्रोसिजर काय फॉलो करता पेनल्टी लावताना मिनिमम बॅलन्सची, ती पण मला पाहिजे. त्यांनी तेही धुडकावून लावलं. मी त्यांना अजून एक अर्ज केला, त्यांना मी लिहिलं की तुम्ही काय प्रोसिजर फॉलो करता मिनिमम बॅलन्सची पेनल्टी लावताना, हे माहिती अधिकार कायद्याच्या कलम 41B3 प्रमाणे तुम्ही स्वतःहून जाहीर करणं अपेक्षित आहे. तुमच्या वेबसाईटवर नाही, तुमच्या कुठल्या कार्यालयात लावलेलं नाही, त्यामुळे तुम्ही मला ती माहिती दिलीच पाहिजे. आणि मग त्यांनी त्याच्या उत्तरात रिझर्व्ह बँकेचंच एक सर्क्युलर मला पाठवलं ज्याच्यामध्ये मिनिमम बॅलन्स पेनल्टी कशी लावावी याचं त्यांनी प्रोसिजर दिलेली आहे. आपल्या माहितीकरता सांगतो, ही प्रोसिजर सगळ्या नॅशनलाइज बँका, कोऑपरेटिव्ह बँका, प्रायव्हेट बँका सगळ्यांना लागू आहे. आणि त्यातल्या एकानेही ना त्यांच्या वेबसाईटवर पब्लिश केली ना त्यांच्या ब्रांचमध्ये पब्लिश केली, कारण त्यांना लोकांपर्यंत हे पोचायलाच नको आहे. प्रोसिजर काय आहे ते तुम्हाला सांगतो. प्रोसिजर अशी सांगितली रिझर्व्ह बँकेने की एखाद्याचा बॅलन्स खात्यातला मिनिमम बॅलन्स लेवलच्या खाली गेला तर म्हणजे त्याला पहिल्यांदा इन्फॉर्म करा, पत्र पाठवा, ईमेल करा, व्हॉट्सॲप करा, फोन करा, कसंही करा, त्याला इन्फॉर्म करा की बाबा रे तुझा बॅलन्स मिनिमम बॅलन्स लेवलच्या खाली गेलाय, तुला 1 महिन्याची मुदत देतो, तेवढ्या वेळेत तू तो लेवलला आण. म्हणजे याचा स्पष्ट अर्थ आहे पहिला महिना नो पेनल्टी. हे बिनधास्त पेनल्टी दुसऱ्या दिवशीच लावतात, बिनधास्त लावतात, काय बघत नाही तिकडं तिकडं.
पुढे त्यांनी असं सांगितलंय की एक महिना झाल्यावर सुद्धा पेनल्टी लावताना त्याला परत एकदा कळवा की बाबा रे, तुला सांगून महिना मुदत देऊन पण तू ऐकलं नाहीस म्हणून तुला आम्ही पेनल्टी लावली आहे. तिसरं प्रोसिजरमध्ये पुढे असं लिहिलंय की पेनल्टी वेडीवाकडी नाही लावायची, किती कमी पडले त्याच्यावरच फक्त पेनल्टी. म्हणजे 1000 रुपये मिनिमम बॅलन्सची लेवल असेल ग्रामीण भागामध्ये आणि त्याच्या खात्यात 999 रुपये आहेत, 1 रुपये कमी पडला फक्त म्हणून 100 रुपये पेनल्टी नाही लावायची, त्याला 1 रुपयाच्या प्रमाणात पेनल्टी लावायची, 10 पैसे 20 पैसे अशी. एकही बँक हे फॉलो करत नाही. PNB माहितीये? PNB Punjab national bank माहितीये ना? नाही का त्यांना चुना लावून लावून पळून गेली लोक. पा कुठून आणणार पैसे ते? तुमच्या आमच्याकडनं घेतायत. 600 रुपये मिनिमम बॅलन्स पेनल्टी आहे, 600 रुपये. 1 रुपये तुमच्या खात्यात मिनिमम बॅलन्स लेवलच्या खाली गेला की 600 रुपये पेनल्टी लावतायत. का? तुम्हाला माहित नाही, आम्हाला माहित नाही, लावा बिंदास म्हणले. म्हणून या प्रोसिजर्स पब्लिश होण्याची गरज आहे. लोकांना कळलंच पाहिजे काय प्रोसिजर आहेत त्या.